सर्वत्र वाळू तस्करांची मगरुरी वाढताना दिसतीय. एकतर बिनभांडवल धंदा, अमाप वाळू चोरी आणि गडगंज पैसा यामुळं वाळू तस्कर चांगलेच शेपारलेत. सामान्य नागरिकांना ही लोकं तर जुमानत नाहीच, मात्र आता शासकीय कर्मचाऱ्यांनाही या लोकांनी लक्ष्य केलंय. असाच प्रकार अकोलेतही घडलाय. अकोले प्रशासनामध्ये गुप्तहेर म्हणून असणारे भरत जाधव यांना काही वाळू तस्करांनी पिस्तूल रोखून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार घडला. प्रल्हाद हासे यानं फोन करून भरत जाधव यांना अज्ञातस्थळी बोलावून धमकी दिली. एवढंच नाही तर तालुक्यातील मोठ्या वाळू तस्करांपैकी एक असणाऱ्या जगन देशमुख यानं भरतवर पिस्तूल रोखून जीवे मारण्याची धमकी दिली, अशी तक्रार भरत जाधव यानं केली आहे.
भरत रंगनाथ जाधव, राहणार अकोले, यांना पंधरा तारखेला रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास जगन देशमुख त्याच्या साथीदारांनी मारहाण केल्याबाबत अकोले पोलीस स्टेशनला दिनांक सतरा पाच दोन हजार सोळा रोजी गुन्हा दाखल झालेला आहे. भादवी एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस व इतर सेक्शनखाली गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपींच्या शोधासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यांच्या शोधासाठी दोन टीम तयार केलेल्या आहेत. ए एस I Bendre, आम्ही स्वतः त्यांचा शोध घेतलेला, ते अद्याप मिळून आले नाही. लवकरच त्यांना अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करीत आहोत.
कधीतरी प्रशासकीय कर्मचारी याच वाळू तस्करांच्या वाहनातून मंत्रालयात जातानाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. महसूल कर्मचारी नेमकी करतात काय? समोर एवढा भयान वाळू उपसा होत असताना अधिकारी मूग गिळून गप्प का? की काही आर्थिक तडजोड होऊन प्रकरणातील गौडबंगाल नेमकी काय, असाही प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. दरम्यान भरत जाधव यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी संकेत शेटे, दत्ता नवले, जावेद जहागीरदार, प्रल्हाद हासे यासह घटनेतील मुख्य जगन देशमुख यांच्यावर कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, तीनशे तेवीस, पाचशे चार आणि पाचशे सहा याप्रमाणे जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.